श्री स्वामी समर्थ. श्री शंकर महाराज नित्यपाठ. श्री विठ्ठल समर्थ. नित्यशुद्ध निरंभाश्रम निरंकार निरंजन नित्यबोध चिंतानंदनम तस्मै श्री गुरुवे नमः. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतेय नमः. श्री गुरु गोमेय नमः. ओम नमोजी गजानना बुद्धिदाता गजवदना लंबोदरा मूषकवाहना श्री अष्टसिद्धीच्या दातारा चतुर्भुज रूप मनोहर किलकिलित नयन लंबोदर वासुकी नाग उदरावर घट्ट आवनी बांधिला अति नाजूक पदकमल रक्तपुष्प आवडे दुर्वादल शंकर कथानकी तव कृपाकर लाभावेही. विज्ञापन. नमो माता रेणुका भवानी ही जी माहूरगड निवासिनी, जिच्या दर्शनास अवधूत मुनी दत्त येऊनी राहिला, त्या रेणुका कुलस्वामिनीस प्रार्थितो अति आदरेस. श्री शंकर स्वामी स्तोत्रास अभय द्यावे मजलागी. अवधूत निरंजन अधिकारी भक्तजनांचे कैवारी श्री स्वामी दत्तावतारी अक्कलकोट निवासी तयापदी साष्टांग वंदन प्रसाद करून घ्यावा पूर्ण. दयानिधी हो अत्रिनंदन स्वामीनाथा गुरुराया अल्लख निरंजन योगीराज गौरी शंकर तयाच्या लीलेने स्तोत्रराज सहज सोपे होईल. तयास हिंदू यवन भजती अति आदरेस पूजती तीही गुरु श्रीकृपामूर्ती कुवारस्वामी नामे प्रसिद्धी गौरी शंकर कुवारस्वामी बसुनी माझे अंतर्यामी शंकर स्तोत्रास आनंद उर्मी तेच प्रेमी उमटविते. श्री शंकर स्वामी योगीराज अवलिया स्थितीतील महाराज महाराष्ट्र भूमीवरील धर्मकाज रक्षणास अवतरले. पुण्यपावन तो मुंबई इलाखा नाशिक जिल्हा सटाणा तालुका अंतापुरे नाम ग्राम सुरेख इतिहास प्रसिद्ध. ह्या अंतापुराचे सानिध्य दावल मलिक पीर प्रसिद्ध हजरत पूर्ण हे महासिद्ध माहित. साऱ्या बागलानी सुशील कुटुंब अंतापुरामाजी सात्विक भक्त चिमणाजी अति आदरेस शिवपूजी करी सोमवारी उपवास. घरी नव्हते काहीच दैन्य पोटी नव्हते पुत्र संतान म्हणून पती पत्नी खिन्न. काळक्रमेणे उदास मने तो तपस्या फळ पावली. पार्वती शंकरास बोलली अवतार घ्या महीवर भक्त आपले तारावया. वदती सांब भवानीला तव बोले पाहिजे खरा केला. प्रगटतो मी दावल मलिकाला बालरूपी होईन. कार्तिक शुद्ध अष्टमीस शिव घरी शिशुरूपास दावल मलिक सानिध्यास आयोनी संभव. चिमणाजीच्या स्वप्नासी जाऊन सांगती काशीवासी मी बालरूप दावल मलिकासी तव गृही आन मज. तेथे व्याघ्राचे सानिध्यात खेळत असतो छाव्यात वाघिणीचे दूत भक्षिता भागवित क्षुधा माझी मी. तरित्वा तेथे येऊनी न घाबरावे वाघा लागुनी मजसी आणावे तुझ सदनी संतती होईल पुढे तुला. चिमणाजी कथी जनलोकास ग्रामलोक करीसी उपहास. ऐसे स्वप्ने का कोणास पडती आणि होती खरी नाही तुझसी पोटी संतान रात्रींदिनी तेच चिंतन मग स्वप्नी तुझ्या तेच चिंतन तुला भ्रम झाला त्याचा तो पुन्हा त्याच दिनी रात्रीला साक्षात्कार चिमणाजीला लागू नको जन्मुखाला तेथे येऊनी पाही मज. पहाटे उठून चिमणाजीने स्नान केले मौनपणे प्रेमे पूजिले शिवासी मने आला दावल पिरापाशी. तेथे व्याघ्रांच्या छाव्यात पाच पुरुषांच्या स्वरूपात देखिले श्रीगुरी अवधूत आनंदाला भक्तराया. जे कथिती स्वप्ने रात्रीस तीच मूर्ती असे खास. अश्रू दाटले लोचनास, अष्टभाव दाटले. तेव्हा झाली आकाशवाणी, बोल उमटले त्याच कर्णी. उचल मजला त्वरित, येऊनी वाढवी गृह पुत्रवत. साष्टांग घातला नमस्कार चिमणाजीने चरणावर. व्याघ्र छावे पळाले दूर, हसती लीला नाटकी. घरी आणून भक्तरायाने दाविले बाळ कांते लागून. तीच पाना फुटला पाहून प्रासन निग बाळ म्हणे माझे. दाटिले प्रेम उरी तिजला, मातृत्व कळाले मनाला, स्तनाशी लाविले बाळाला. तोही लुचू लागला. पती पत्नीने सल्ला करून हा शिवव्रत प्रसाद जाणून शंकर ऐसे नावाभिधान ठेवीत झाले विबुध हो. हे तेच हे श्री शंकर म्हणून प्रगटले ऐसे गुण. पुढील चरित्रास अवधान द्यावे प्रिय वाचक हो. नाना लीला बालपणी, खेळे कौतुके शूलपाणी, माता पिता आनंदाने करती प्रेम संगोपन. पुढे चिमणाजीस संतान झाले शंकर कृपे करून. अदृश्य होती दयाघन प्रगटती हिमालयी. तेथे केदारेश्वरी वास 12 वर्षे केला खास. प्रयाग त्रिवेणी संगमास राहिले वर्षे सव्वा. तेथून आले महाराष्ट्र देशी अक्कलकोट सानिध्याशी. सोलापूर नामे शहरासी येथ झाले लीलया. दत्त चौकात शंभूराय मठ तेथील महंत जनार्दन संत. रंगले होते भजन रंगात, राग होता शंकरा. तेव्हा प्रमुख दरवाजात अलख ऐसी गर्जना होत. पाहती जनार्दन बुवात अवधूत दृष्टी देखिला, मनी आनंद दाटला फार. साष्टांग घातला नमस्कार श्रींचा धरुणी सव्य. कर आठ मतात आणिला. हसतमूर्ती मनोहारी, नयन भेदक आगळीच कुमारी. अष्टवक्र देह रूपदेहधारी होता आजानुबाहू. तेथे राहती काही मास, कसोटी लाविली मनुबुवास. जैसा सोनार सुवर्णास तावून सुलाखून पारखे. कधी वाढावी दाढी जटा, कधी मंदिर बांधी मटा. रत्न पांचूच्या अंगठ्या कंठा घाली गळा स्वइच्छे. कधी पॅन्ट कधी विजार, कधी छाटी कधी धोतर, कधी पितांबर कधी दिगंबर, ऐसा थाट जयाचा. एकदा श्रीस लहर आली, बुवास म्हणे अक्कलकोटास चली. मंडळही भरपूर निघाली, संगती माणसे 40 निघाली सर्वच बरोबर. श्रीना आली लीला लहर, म्हणे तिकिटास बुवा बरोबर. पैसे मी दिले आहेत. घरून निघता निघता 2 रुपये बुवांच्या हाता. गाडीत बसल्यावरी सांगता, कोण तिकीट घेऊ नका. भक्त म्हणती महाराजांना, आमचे तिकीट आम्ही घेऊ ना. तर सद्गुरू म्हणती, नाना तिकीट पैसे बुवांपाशी. जणू बुवा काही न बोलले, खिशातून 2 रुपये काढले. ते होते श्रींनी घरी दिलेले. तिकीट घेतले अक्कलकोटाचे, 8 आणे परत आले. ते खिशामध्ये टाकले. परत खिशातून काढले 2 रुपये ते. त्यातूनही 8 आणे परत आले. कंडक्टर बुवासी बोले, सर्वच एकदम घ्या एक वेळी, म्हणजे होईल सोयीचे. तेव्हा म्हणती बुवा त्यास, हा वेगळा खेळ आहे खास. शंकर स्वामीच्या लीलेस अंतपार नाही हो. ऐसी 40 तिकिटे एकूण मोजून घेतली नीट. 2 रुपये लीलेची गोष्ट कळली सर्वांस. श्री महंती तिकीट देणारा आनंदला, श्री पदी नतमस्तक झाला. अगाध म्हणे गुरु माऊली लीला नयनी देखील प्रत्यक्ष. ऐसी महती अपरंपारू, अक्कलकोटी आले हरू. म्हणती स्वामी माझे गुरु, बरं कार्य जणू बुवा. स्वामी गुरु शंकर चेला, तुम्हास ठाऊक तुमच्या लीला. आमच्या मतिमंद बुद्धीला कळले हे अवघड असे. कधी अमिरी कधी फकीरी, ऐशा रीती फिरे त्रिपुरारी. तुम्हास ओळखावया खरी, कृपा तुमचीच पाहिजे. कृपेस पाहिजे उच्च विचार बळ, विचारात अध्यात्म प्रबळ, ना तरी उडते फार तारंबळ सामान्य साधकाची. एक वेळी क्षेत्र त्र्यंबकाला श्रीगुरु गेले विश्रांतीला. रामभाऊ अकलकोर सदनाला, लोभ होता तयावरी. ह्या रामभाऊंचा प्रेम भरी, काका म्हणती श्री आदरी. काकाही सत्वशील वैदिक खरे, होते भक्त निकटचे. श्री हेच साक्षात त्र्यंबक, त्यांना प्रत्यय होत अनेक. आणि इतरही ग्रामलोक प्रभूस त्र्यंबक म्हणते. रामभाऊंच्या एक परमस्नेही प्रभू दर्शनास पाही म्हणे प्रसाद द्यावा काही, स्वामी कृपा व्हावी हो. तयास म्हणती स्वामी शंकर, मी प्रसाद देतो खरं, परंतु न भक्षण करणार. उग हट्ट करू नको. तो म्हणे श्री गुरुनाथा, प्रसादात्सु प्रसन्नता ऐसे असोनी मजसी म्हणता, तू खाणार नाही म्हणून. शंकर स्वामी मनहरी हसले, चौकात जाऊन परत आले. प्रसाद पुढे देता म्हणाले, प्रसाद घे हा प्रसाद. विप्र प्रसाद घेतला हर्षित, वंदून गेला प्रभू चरणास. घरी जाताच पाहिले पुढीत, प्रसाद काय म्हणून, त्यात कोंबडीची अंडी चार. ब्राह्मण म्हणे क्षोभला फार, म्हणे मी वैदिक भिक्षुक थोर, दशग्रंथी असे मी. हा अप्रिय अभक्ष्य विटाळ, देई कैसा हा वेडगळ. दिसलाच मजला अमंगळ, भांग भक्षण करिताना. कचरा पेटीत फेकली पुडी, शुद्ध करावी म्हणे देहकुडी. करुणी क्षैर पंचगव्य घडी घडी घेत होता क्षुधार्त. तेव्हा आले अकोलकर, काय शास्त्री बुवा चाललं बरं. विप्र म्हणे अहो वेडाचारा आहे तुमच्या बुवांचा, मला अंड्याचा प्रसाद दिला, देता देता बोलला तू खाणार नाही म्हणाला. हे ऐसे काय ठावे. म्हणाले रामभाऊ अकोलकर, जोडून आपले दोन्ही कर. नाही नाही अंडे श्रीगुरु देणार, ही झाली तुमची परीक्षा. चवताळून वेडावून प्रिय म्हणे, कचरा पेटीत जाऊन पाहणे. उभयंता पाहती पुडी करणे, तो त्यात आंबे चार. पांढरे अंडे ते पिवळे झाले, आंब्याचे ते स्वरूप लाले. का आंब्याचे क्षणिक अंडे भासले. विप्र परीक्षा पहावया, फजितीची होय तारांबळ. यास्तव कृपा पाहिजे प्रबळ, म्हणजेच समजू शके हा गोंधळ. तव लीला मायेचा. पुणे शहरात लष्कर, लष्करातील एक महात्मा थोर हजरत बाबाजान. पुरे सारे ओळखती त्यांना. ही विदेही स्थितीतील बाई, म्हणे शंकर स्वामीस आई. श्री हेच अल्ला समजून पायी, कुर्निसात करी प्रेमे. बाबाजानच्या प्रेमासाठी लष्करात जाती जगज्जेठी. तेथे निंबतरू तळवटी बसती बाबाजान संगी. येल्लूबाई ही महानंदात हिजसाठी श्री गोविंदा स्वरूप घरी. आनंदकंदा रांगत दर्शन दिले तिज. एका गृहस्थासंगे येल्लूबाई बोलत बसली नवलाई. कृष्ण चरित्र अपूर्वाई रांगे लंगडा म्हणून. कृष्ण देव कैसा ठकडा, रांगे गोविंद प्रभू हा लंगडा. तेव्हा श्री प्रताप होई रोकडा, आले रांगत कृष्णरूप. श्री शंकर स्वामी रांगत आले. बाळ रांगले रांगले, बाळ कृष्ण रूपे धरी साजले. पाहिले येलूबाईने. येलूबाई महान गायिका, मिरजेच्या वाड्यात होती बैठका. विपुल संपत्ती अडका, प्रसिद्ध गायिकेच्या लौकिक. तिचे पाहून निष्ठाबळ, अवधूत शंकर स्वामी दयाळ. कृष्णरूपे धरती बाल, येलुबाईचे स्तनी. सोलापुरी श्री शंकर असता, शंभूराय बुवांच्या मठी तत्वता.
श्रीपाद श्रीवल्लभ स्वरूपात बाबा जंकला दाविले. ज्या जंकलांचे दत्तमंदिर श्री शंकर स्वामींच्या कृपाकर भक्त बाबा जंकलावर म्हणून दत्तदर्शन झाले. लक्ष्मण रघुनाथ वाघुडकर त्यांना अपत्रे आमंत्रण खर. मज भेटण्यासाठी ये सत्वर. नाशिक ह्या क्षेत्राशी दर्शनास लक्ष्मण जाता एक मित्र संगती होता. पायस्पर्शता गुरुनाथा परिचय दिला मागील खानदेश ग्रामी रावेर वस्ती. या रावेरी आमुची उपस्थिती होती काही काळती. कुंवर स्वामी या नामे मूळ नाव गौरीशंकर राजाधिराज म्हणून कुंवर वाघोडात आमुची समाधी मंदिर. कृपा आमुची तुमचे कळी सांगती शंकर. स्वामी अवधूत मीच कुंवर स्वामी हे सत्य. चिठ्ठी खडावा माळ समस्त आहेत तव गृही आमुची. ऐसे सांगून साक्ष पटविली मीच समर्थ कुंवर माऊली. भक्तांचीही खात्री पटली साऱ्या खानदेशा. श्रींच्या निस्सीम भक्तवर नामे बाबुराव रुद्रकर PWD खात्यात कामावर होते प्यून म्हणून. शंकर स्वामी त्यांचे सदनी येती बहुत आनंदानी. जैसे श्रीकृष्ण परमात्मानी जावे विदुर गृहासी. स्वयं तेथे चहा करावा आणि आपण प्यावा आणिक वाटावा. प्रसादरूप हा दुवा द्यावा प्रेमे निजहस्ते. प्रसाद श्रीनी स्टोव पेटवून 2 कप मोजून ठेवले पाणी. चहा करावा हा हेतू मनी तो घडले अघटित. महाराजास शोधा लागुनी मंडळी आली गावातून. 15-20 माणसे जमुनी बसत फटक्या फुटक्यावर. श्री म्हणाले सर्वांचे लागुनी चहा घेऊ सर्व आपण. बाब्या म्हणती दयाघन कपबशा काढी वेग. बशा 4-2 काढल्या भरा भरा आपल्या हस्ते भरल्या. बाबूराव करवी पाठविल्या. जमलेल्या मंडळीस 20 जणांना चहा पुरवला. 21वा कप शंकर प्याला. अन्नपूर्णा ज्याचे हाताला दासी म्हणून ते. चकित झाले मंडळीच महान. चहाचे पातेले किती लहान. 21 कप चहा त्यातून केवी घडे हे अतर्क्य. मुक्काम असता नगरात महाराज म्हणाले भक्तांप्रत जाऊ कान्होबास. भेटण्याप्रती मढी पुण्यक्षेत्रासी भक्त वरे सत्वर. तयार केली बैलगाडी जुंपली फराळ सोबत खिचडी घेतली. अल्पोपहार म्हणून गाडीत बहुत झाली भरती. शंकर महाराज आनंदमूर्ती स्वयं वृषभासी हाकलती. घूर करी होऊनी श्री शंकर दुसरे हाकलण्याला. वृषभस्थानी वेग घेतला. अर्ध्या तासात मढी क्षेत्राला पोहोचली भक्तमंडळी. गाडी सोडली पायथ्याशी मंडळी पोहोचली मंदिराशी. अग्रभागी जे ऋतिकेशी होते शंकर महाराज. आले मच्छिंद्र समाधी समोर. सन्मुख धुनी असे थोर विझलेली दिवसांची फार नवनाथ काळातील. त्या सुन्या धुनीस आनंदाने लोक नमती समश्रद्धेने. गुरु मच्छिंद्रासी धुनी म्हणून लौकिक तिच्या असेखी. त्या धुनीपासी अवधूत शंकर स्वामी आदिनाथ अल्लख ऐसी गर्जना करीत. तेव्हा धुनी पेटली नव्हते धुनीत काही काष्ट. पेटता पाहिली सर्वांनी स्पष्ट आदिनाथ शंकराचे हे धारिष्ट योगबळे असे हे. अवघा समाज थक्क झाला पाहुनी पेटलेल्या धुनीला. पुजारी त्वरित धावत आला. ओळखिले मने आदिनाथा. श्रींस गोदावरी बैसवून कुर्णी सात केला पुजाऱ्यांनी. मच्छिंद्र गुरु आदिनाथ जाणून करी साष्टांग दंडवत. श्री खदखदा हसले मोठ्यांनी अल्लख ऐसे पुन्हा गर्जनी. अवस्था झाली तुरीय उन्मनी परिचय देती शंकरा. मैं कैलाश का रहने वाला हूँ, मेरा नाम है शंकर, दुनिया को समझने आया हूँ, कर ले कुछ अपना घर. माझ्या बाह्यांगाला भुलू नका, सिद्धीच्या नादी लागू नका. निज हृदयी मज ओळखा कोण तो कोठील मी. या दुनीत कैक संगे निरनिराळे पंथी वावरत. परी आमुचे गूढ बहुत सामान्याते उकलेना.
जयास आत्मप्रचिती आली गुरुकृपेने खूण पटली. त्याची माझी गट्टी जमली त्यास करी मी पाहुणचार हुवा. भक्त बाबा प्रधानाचा इतिहास वाचावा साच. त्यात आत्मप्रचितीचा अनुभव आला गुरुकृपे. जगती प्रसिद्ध त्याचे नाट्य बालगंधर्व नावे प्रागट्य त्याच्या हृदयी सातत्य. शंकर स्वामी आनंदकंद हे बालगंधर्व गाणगापुरी पहावया गेले श्री दत्तस्वामी. दर्शन घेऊन मठाभितरी परत आले स्टेशनला. सायंकाळी गाडी एक तिचीही पडली वेळेत चूक. त्यावेळी अवेळी अचूक मुक्काम झाला स्टेशनवरी. बरोबर मंडळी 8-10 बसती वेटिंग रूममध्ये पहा. सकाळचे वाजतील जेव्हा 6 ऐसा टाईम होता गाडीचा. उपाशीच बिछाने सोडले प्रवाशाचे सर्व वाहन थांबले. भुकेपोटीच सारे लवंडले हरी इच्छा म्हणून. आसपास तपास केला साचा घरगुती खानावळीचा किंवा एखाद्या हॉटेलाचा अल्प फार स्तव परी नाही झाली सोयी. उपाशी गंधर्व नारायणास मध्यरात्रीस शंकर सदय. लीला करती अतर्क्य. मास्टर कृपा उठून बसले. समोर त्यांना दुकान दिसले. पुरी बटाटा भाजीचे भले. एकच व्यक्ती मालक चाकर. त्यांनी नारायणरावास हाकरिले. सर्वांस झोपेतून उठविले. का म्हणे निजता भुकेली समोर सोय असुनी. गेले सारे हॉटेलात. मालक बोले हसत हसत आलू भाजी पुरी सारेच आहे का गरमागरम. शेर कोणी पावशेर भक्षून बघविता क्षुधा थोर. भोजन यथेच्छ झालेवर गंधर्व विचारीत बिल किती. तेव्हा मालक म्हणाले हसून द्या की पैसे उदरीक आणून. मंडळी पोटभर जेवून निद्रिस्ती झाली चुतुनी. मंडळी सकाळी उठून पाहता रात्रीचे हॉटेल कुठे? तपास केला त्यांनी बहुत तरी काही उकल पडेना. परत आले सोलापुरी भेटले श्री शंकर त्रिपुरारी. नमस्कार करीती सत्वरी म्हणती बिल दे माझे. निर्जन वस्तीत मुक्कामाला तुम्ही उपाशीच होता निजला. कळवळा दाटिला मनाला बसलो दुकान लावून. बिल आमुचे हे द्यावे. प्रति गुरुवारी भजन करावे. पायात चाळ बांधावे. दाटावे प्रेम भजनी. येईल तुम्हा त्यांची प्रचिती. होईल माझी वचनपूर्ती. गंधर्व भजन सर्वश्रुती प्रसिद्ध आहे लोकात. ऐशा श्रीगुरूच्या नाना लीला काही काळ तमासाही केला. दगडू साळी तमासगिरी भला होता श्रींच्या समवेत. श्री गुरुमुखीची महती दक्षिणा घेतली श्रीमंत हाती. शेवटच्या बाजीरावाची कारकीर्द ती पाहिली होती श्रींनी. सर्कशीत काम केले अष्टांग योग. सिद्ध भले शंकर महाराज योग बळे करुणी दाविले प्रेक्षकास. कधी मुंबई कधी नाशिक पुणे कधी नगर नागपूर जाणे. अखिल भारती सदा फिरणे वायूचिया गतीपरी. एकदा दत्तात्रय अभ्यंकरता श्रींनी सव्या हाती धरिला. फिरविले चारी धाम यात्रेला एक प्रहार माझारी. बहुत कौतुके करीत त्यांचे म्हणे हे लेकरू प्रिय आमुचे. पदे अभंग भजन त्याचे ऐकती श्री गुरु. स्वतःही गाती रागरागिणी स्पष्ट हृदय मान मुरोनी. बोलता बोबडे बोलणी कधी हिंदी वा मराठी. कधी ओढावे सिगारेटचे झुरके मद्यप्राशन अमृत पिके. मटार खिचडी कांदा भजी ती आवलिया भक्षण करी. हसण्याचे प्रकार थोर स्मितापासून सात घर. चालणे वाकडे तिकडे फार पोरावयाचे भासती. ऐसे माऊली कार्य करती समाधी घ्यावी हा उपजला हेत. केकत उमाऱ्याशी जाऊन त्वरित स्वहाकार करविला. स्वहाकार करुनी आले त्वरित.
शंकर स्वामी आदिनाथ. पवित्र अशा या पुण्यनगरीत संजीवनी समाधी घ्यावया. केले खिचडीचा प्रसाद स्वहस्ते वाटीला अमोल. म्हणती पुढे हे दुर्लभ होईल तुम्हाशी. भक्तजन फार हळहळले तुम्हास सोडून का जात भले. शंकर स्वामी सरळ हसले म्हणती हा आनंद आम्हासी. 35 वर्षाच्या नंतर हा गृहयोग जुळून येतो खरं. समाधी घेती योगीवर याच समयी आनंदे. इसवी सन 1947 साली शुद्ध अष्टमी वैशाखातली प्रांतकाळी शंकरमाऊली निरांजन रूप झाले. सोमवारी पहिला प्रहर निर्गुण रूप झाले योगीवर. भक्त समाज हळहळला फार. सारेच पुण्यनगर गावोगावी पसरली वार्ता श्रींच्या समाधीची. तत्वता अखेर त्या सगुण दर्शनाकरिता लोटला बहु समुदाय. धनंजय नाडी चालू होती नेने देही ऊब अति. उमजेना भक्तांस पडली भ्रांती योग्याचे हे कलेवर. हार फुले तुळशी बुक्का मिरवणूक निघाली भव्य देखा. नाम गजर भजने अनेका समाज दाटिला थोर. ऐसे मिरवित मिरवित आणिले मालक पाणीचे मळ्यात. इथे समाधी घ्यावी ऐसे मनात होते श्री महाराजांच्या. म्हणून त्याच जागेवरी समाधीस खोदला गरी. फुले हार श्रींच्या अंगावरी काढिला बुधवो. आधीच गुलाल भला भक्तवर्गे होता उधळीला. श्री देहाची अखेरची लीला दिसली हनुमंत रूपे. मुख्य प्राण साक्षात मारुती कलियुगे रहाटे मान वरीती. या स्वरूपात माझे अंती अंतर्तेज माझे असे. स्वामीनिष्ठ शक्ती बलदंड उत्स्फूर्त शौर्य प्रचंड. ज्यांच्या भयी पापे उदंड धडधडावती ऐसे 3 मिनिटापर्यंत श्री देही अंजनी सुत रूप दावी भक्तांप्रत आपुल्या सहज लिले. मारुती ही चिरंजीव देवता सारेच पंथी तिजसी भजता. ह्याच स्वरूपी मी तत्वता राही कलियुगी. भक्तजने जय जयकार करुणी हा योगीराज आनंदघन समाधीत ठेविले नेऊन. माळी महाराजे स्वहस्ते वरी मीठ बेल अघडा तुळशी रचल्या पार्थिव देहावरती. समाधी घेतली ऐशी रीती लहरी लालाने. या समाधी स्थानावर कृपा मठ आहे थोर. बहुत कामही पुढे होणार श्री शंकर कृपे. आत समाधी स्थानावरी पादुका उत्तम चौकटी साजरी. भव्य मूर्ती संगमावरी वाटे बहुत प्रेमळ. अनेक वेगवेगळ्या तसबिरी प्रत्येकात निरनिराळ्या छबी खरी. पोशाखही त्यांचे त्याच परी. वेगवेगळ्या प्रांतीचे तेथे प्रसन्न अंतकरण होत. वासनेच्या कटुता जळत. मूर्तीच्या उग्र दृष्टीपत नजर न आपली थांबे. वर्षाभराची एकतरी वारी व्हावी भक्तांची मठाभितरी. त्याची सर्व जबाबदारी पाळी माझा गुरुनाथ. पुण्यतिथीचा अमुप भंडारा मालकी निघे सांजवेळा. ऐसा मासिक अष्टमीसह सोहळा होतो मठात नियमाने. या स्तोत्राचे पारायण शंकरस्वामी प्रतिमा पूजन करावे. बिल्वदल समर्पण रक्षी रक्षी त्यास गुरुनाथ. व्यापार धंदा उत्तम चालावा. नोकरीत काही वाढवा. उत्तम कोर्ट निकाल यावा. यासाठी पारायण 40. लग्न व्हावे रोग जावे कर्णीपीडा संबंध नसावे. त्याने हे चरित्र गावे 108 वेळेला. जयास नाही पुत्र संतान तयाने नित्य नेमे वर्षभर पूर्ण श्रद्धेने करावे पारायण. इच्छापूर्ती होईल हो. त्याचे नित्य वाचनाने आत्मज्ञान वाचकां कारणे सहज साक्षात्कार साधने किमया या स्तोत्राची. शंकर भक्त उपासनी नामे श्रीकृष्ण जगन्नाथ म्हणून त्याने केले विनवणी हे स्तोत्र लिहावया. श्री गुरुनाथ प्रत्यक्ष आले 3 मिनिटापर्यंत असले. कवित्व माझे जागृत केले लीला सामर्थ्य योगे. नव्हे हो हे माझे बोल वदवित कुंवर स्वामी दयाळ.
त्याचेच इच्छेने हे स्तोत्र केवळ घडले सेवा श्रीगुरूंची. माघ मासी पौर्णिमेस सोमवार हा पुण्यदिवस स्तोत्र गेले हे कळसास 1982ला. इति श्री शंकरस्तोत्र वाचका करो आनंदी सर्वत्र श्रद्धायुक्त हे बिल्वपत्र म्हणे पुरुषोत्तम काम. श्री गुरुदेव दत्त. जय शंकर बाबा महाराज की जय.